वाठोडा शुक्लेश्वर परिसरात मान्सूनपूर्व मुसळधार पाऊस बरसल्याने पावसाचे पाणी शिरले नागरिकांच्या घरात. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर परिसरात मान्सूनपूर्व मुसळधार पाऊस विजेच्या कडकडाटासह बरसल्याने 21 मे रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास पाऊस बरसला. वाठोडा शुक्लेश्वर येथे वॉर्ड क्रमांक 5 मध्ये पाणी जाण्याचा मार्ग नसल्याने पावसाचे पाणी थेट शिरले नागरिकांच्या घरात. परिसरातील नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे वारंवार लेखी तक्रार देऊन सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाने दुर्लक्ष होते, असा आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने तत्काळ पावसापूर्वी नाल्या काढून देण्यात यावा, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पाहणी करण्यासाठी सरपंच मोहम्मद रिजवान यांनी घटनेची पाहणी करून वॉर्ड क्रमांक 5 मधील नाल्याचे बांधकाम करून देणार असल्याचे आश्वासन यावेळी नागरिकांना दिले.